आज या ठिकाणी गेल्या 4 दिवसापासून या ठिकाणी जे साखळी उपोषण जे चाललेलं होतं, आमच्या शिंदेवाडी गावातील सन्माननीय आमच्यावर अन्याय होती म्हणून जब्बारभाई शेख आणि त्यांचे या ठिकाणी सर्व नातेवाईक म्हणण्यापेक्षा सर्व घरातील मंडळी, त्यांचे चुलते असतील किंवा अन्य सगळे त्याचे भावकी या ठिकाणी ज्या ठिकाणी आहे की आम्हाला काही या शेतकीच्या माध्यमातून आम्हाला दमदाटी होते आणि आमच्यावर या ठिकाणी अन्याय होते आणि जी आमची मालमत्ता आहे ही आम्हाला मिळावी असा एक दृष्टिकोन त्यांनी समोर ठेवला. आणि त्यांच्या समवेत या ठिकाणी निमगाव साव्याचे ग्रामस्थ सुद्धा अशाच कुठल्या ना कुठल्या तक्रारीबाबत या ठिकाणी आहेत. दोन्हींच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो. या ठिकाणी सन्माननीय नायब तहसीलदार आहेत, त्याचप्रमाणे या ठिकाणी आळेफाटा पोलीस स्टेशनचे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, नारायणगावचे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या तक्रारी ऐकून घेत असताना या ठिकाणी खरं पाहिलं तर आज या ठिकाणी मोठ्या मनानं तहसीलदार साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आणि साहेब आळेफाट्याचे नारायणगावचे उपस्थित होऊन या ठिकाणी सर्वांचं सांत्वन करून या ठिकाणी हे उपोषण आपण पाठीमागं घेतोय. याचं कारणही असं आहे की या ठिकाणी मोत्यांचा शब्द आम्ही डावललेला नाही आणि हे आपण सांगितलं म्हणून आम्ही पाठीमागं घेतोय आणि हा एक मनाचा मोठेपणा म्हणून आम्ही या ठिकाणी मी शिंदेवाडी गावचे सरपंच या नात्यानं या ठिकाणी देवस्थानचे उपाध्यक्ष आलेले आहेत, या ठिकाणी तंटामुक्तीचे अध्यक्ष आलेले आहेत, या ठिकाणी पोलीस पाटील सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे माजी सरपंच अजित भाऊ सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, गोरख भाऊ सुद्धा उपस्थित आहेत. आणि ह्या दृष्टिकोनातूनच आम्हाला यायला थोडासा उशीर झाला, आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. परंतु तहसीलदार साहेब, आपल्याला एक विनंती आहे. आमच्या शिंदेवाडी गावामध्ये गेल्या 1982 साली जो सर्वे तुकडे बिलाचा जो झाला आणि त्याच्यामध्ये नावामध्ये अशा भरपूर गफलती झालेल्या आहेत का याचा गट त्याच्या नावावर, त्याचा गट त्याच्या नावावर, आणि त्या ठिकाणी असं झालंय की माझ्या नावावर जो गट दुसऱ्याचा आलाय तो मी खरेदी खताने दुसऱ्याच्याच नावावर करून देतो. असा प्रकार आमच्या शिंदेवाडी गावामध्ये आपल्याला एक पत्र सुद्धा आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपल्याकडे सादर झालेलं आहे का आमचा ड्रोन सर्वे शिंदेवाडी गावचा व्हायला हवा. या तक्रारी आमच्या निश्चितपणानं आहेत. हे पत्र आम्ही अजून सुद्धा आपल्याला देऊ शकतो. आम्ही यानंतर सुद्धा त्याचा पाठपुरावा करू आणि ह्या निमित्तानं आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहात. आणि आपल्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी आम्ही दोन्ही गावची ग्रामस्थ हे उपोषण मागे घेत आहोत. या ठिकाणी आम्ही सर्वांचा आपला या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण या ठिकाणी आलात, आम्हाला पुढील वाटचालीसाठी या ठिकाणी आपण आपल्याला मार्गदर्शन केलं, आपलंही या ठिकाणी सहर्ष अशा प्रकारचं स्वागत या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय भारत.